The Daily Update News.
मनसे पोहोचली शेतकऱ्यांच्या बांधावर. सलग पंधरा वर्षांपासून उपक्रम सुरू. जिल्ह्यात विविध उपक्रम, पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार, वृक्षारोपण, गरजवंत विद्यार्थ्यांना मदत, उपेक्षित प्रभूजींना भोजन. हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यवतमाळ जिल्ह्यातील शासनाच्या सुलतानी संकटाला कंटाळलेल्या शेतकऱ्यांसाठी मनसे सरसावली असून खरीप हंगामात पेरणीसाठी शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला होता. त्यातच राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र निर्माण सेना जिल्हा यवतमाळच्या वतीने जिल्ह्यातील अल्पभूधारक आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना व खऱ्या अर्थाने गरजवंतांना मनसेने मदतीचा हात देत प्रति तीन एकरी शेताला तीन पाकिट कापूस बियाणे व दोन पाकिट तूर बियाणे याप्रमाणे शेतकऱ्यांना बियाण्यांच्या पहिल्या टप्प्याचं वाटप आज मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या टप्प्यामध्ये तीनशे शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून संपूर्ण हंगामात अकराशेच्या जवळपास शेतकऱ्यांना या उपक्रमाचा लाभ मिळणार असल्याची माहिती मनसेचे जिल्हा नेते अनिल हमदापुरे यांनी याप्रसंगी दिली. शासन दरवर्षी शेतकऱ्यांसाठी विविध योजना जाहीर करत असते, परंतु वास्तविकतेत शेतकऱ्यांच्या तोंडाला मात्र पानच पुसली जातात. सरकारच्या बहुतांश योजना या कागदावरच असतात, नाहीतर लोकप्रतिनिधींच्या निकटवर्तीयांना त्यांचा भरपूर मिळ- लाभ मिळत असतो. अशा शब्दात मनसेचे अनिल हमदापुरे यांनी शासनाच्या उदासीन धोरणावर या प्रसंगी टीका करीत मनसे सदैव शेतकऱ्यांसाठी कटिबद्ध असून मनसेची सत्ता नसतानाही मनसे सदैव सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरणारा पक्ष आहे असे मत मांडले. खरीप हंगामात आपली जमीन पडत राहते की काय अशा विवंचनेत शेतकरी असताना मनसेने दिलेला मदतीचा हात म्हणजे गरजवंत शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरणार आहे. वास्तविक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसी कोणत्याही प्रकारची भंपकपणा न करता खऱ्या अर्थाने गरजवंतांना मदत करण्याचं धोरण मनसे राबवित असून सर्व शेतकऱ्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी मनसेच्या या उपक्रमाचं कौतुक करत माननीय राजसाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो असे आशीर्वाद या प्रसंगी दिले. शेतकऱ्यांच्या बांधावर शासन तर पोहोचलेच नाही, परंतु त्यांच्या मदतीला मनसे मात्र न चुकता दरवर्षी त्यांच्या धर- बांधावर जाऊन त्यांना बियाणांचं वाटप करत असते. मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार व अनिल हमदापुरे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी हा उपक्रम सलग पंधरा वर्षापासून राबवण्यात येत आहे. आज या उपक्रमाअंतर्गतच यवतमाळ तालुक्यातील इचोरी, तिवसा, वडगाव पोलीस स्टेशन, सावरगाव भाग, चिचघाट, वाई हातोला, यवतमाळ ग्रामीण या परिसरातील गरजू तीनशे शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्याचं वाटप मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रामुख्याने लकी छांगाणी, सोनू गुप्ता, तुषार चोंडके, शिवम नांदुरकर, सौरभ अणसिंगकर, सुदर्शन शिंदे पाटील, आशिष सरुळकर, गोपाल घोडमारे, नीरज देशपांडे यासह लाभार्थी शेतकरी व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
सेना जिल्हा यवतमाळच्या वतीने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून शासन एकीकडे घोषणा करते की आम्ही त्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मदत करू, परंतु प्रत्यक्षात मनसे या शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचून दरवर्षी त्यांना बी बियाण्याची मदत मनसे करत आहे. एकीकडे बँकेच्या या पाशात अटकलेला शेतकरी, सावकारी पाशात अटकलेला शेतकऱ्याला एक मदतीचा हात मनसे देत आहे. जिल्ह्यात या प्रकारे अकराशे शेतकऱ्यांना मनसे मदत करत असून बी बियाण्यांचं वाटप मनसेच्या वतीनं दरवर्षी या अडचणी सापडलेल्या शेतकऱ्यांना मनसेच्या वतीनं करण्यात येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.